हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आपण आज डोंबिवलीमधील घरडा सर्कल इकडे आलेलो आहोत, आपल्या नियर बाय डॉमिनोज जवळ. तर इकडे माझ्या आजूबाजूला तुम्ही बघत असाल तर आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे आणि त्या निमित्ताने आपल्या इकडे पर्यावरण पूरक म्हणजेच इको फ्रेंडली सजावट इकडे बघायला मिळते. इको फ्रेंडली डेकोरेशन आहेत, मखर्स आहेत आणि ते रास्त दरात तुम्हाला मिळणार आहेत. आणि ते कसे असतील, त्याची नेमकी संकल्पना काय ही आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्याला जर इकडे यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला कुठे यावं लागेल ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी मागाशी बोलल्याप्रमाणे आपण इकडे Om Sai flowers and balloon decoration इकडे आलोत आणि इकडे आपल्या लाडक्या गणरायाच्या डेकोरेशनची तुम्ही जर बघत असाल तर आरास केलेली आहे आणि खूप रास्त दरात, स्वस्त दरात असे आपल्या इकडे मखर बघायला मिळतील. तर आपल्यासोबत किशोर दादा आहेत. तर त्यांना माझा पहिला प्रश्न असणार आहे की ही मुळात संकल्पना गणपतीमध्येच तुम्हाला का सुचली?
नाही, गणपतीमध्येच नाही, हे कसं आहे, आम्ही वर्षानुवर्ष हेच करतो. ठीक आहे, मी माझे पार्टनर्स आम्ही वर्षानुवर्ष हेच करतो, बलून डेकोरेशन, बर्थडे डेकोरेशन.
अच्छा.
पण आमचं स्पेशली आम्ही मकर किंवा कोणतं फेस्टिवल असेल त्यामध्ये आमचा एक्सपिरियन्स जास्त आहे.
हम्म.
तुम्ही घरातले डेकोरेशन म्हणा, ओरिजिनल फ्लॉवर्स म्हणा किंवा आर्टिफिशियल फ्लॉवर्स म्हणा, आम्ही तुम्हाला सगळे प्रोव्हाइड करतो.
बरोबर. हम्म.
तो जर याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला मॉडिफाय करून किंवा तुम्हाला ओरिजिनलमध्ये पाहिजे तर ओरिजिनलमध्ये आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देतो.
हा.
ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर घरामध्ये बनवून पाहिजे, जर मला मला इथं नाही बनवता, मला माझ्या घरी बनवायचं आहे, हे चार्ज थोडेसे वेगळे आहेत.
हा.
तुम्हाला ओरिजिनल फ्लॉवर तुम्हाला घरामध्ये अवेलेबल करून भेटतील.
आ-
याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त साईड बाय साईड का लागत असेल तर ते सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे.
हम्म.
बलून पार्टी, बर्थडे पार्टी याच्यासाठी पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
हम्म. हम्म.
बाकी
माझा अजून एक प्रश्न आहे की आपण जर बघाल तर काही फ्लॉवर्सचे डेकोरेशन्स वगैरे असतात किंवा ते खूप ट्रेंड आले त्याचा, पण काही काही खराब देखील होतात.
हां,
तर त्याच्याबद्दल आपण काय काळजी घेतली पाहिजे किंवा लोकांना काय सांगाल तुम्ही?
फ्लॉवर डेकोरेशनमध्ये कसं आहे, जो ओरिजिनल आणि आर्टिफिशियलमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म.
ओरिजिनलमध्ये कसं दोन ते तीन दिवसामध्ये आपलं पूर्ण सुकून जातं.
हम्म.
ठीक आहे. आर्टिफिशियलमध्ये कसं आहे, तुम्ही तो वॉशेबल आहे. तुम्ही एक मखर तुम्ही दोन ते तीन वर्ष यूज करू शकता.
बरोबर. यूज करू शकतो.
ठीक आहे. त्याच्यामुळे फक्त तुम्हाला काय असतं, फक्त जे नटबोल्ट असतात जे आम्ही करून फिट करून दिलेले असतात किंवा आम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने सांगतो ते फक्त तुम्ही फक्त व्यवस्थित धुवून ठेवलात तर तुम्हाला इयर अँड इयर ते वापरता येतं आरामशीर,
हां. हम्म. हम्म. म्हणजे दोन ते तीन वर्ष आपण साधारणतः ते मकर टिकेल आणि वापरू शकतो.
आरामशीर, आरामशीर.
तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलेलं आहे. माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की आता मोजून दहा ते पंधरा दिवस राहिलेत आपल्या डे- ग- गणरायाच्या आगमना आगमनासाठी.
हा, गणराज आगमन
तर आतापर्यंत मला फक्त एवढं विचारायचं आहे की आतापर्यंत आपले कितीपर्यंत बुकिंग झालेले आहेत?
आत्तापर्यंत आमचे सेव्हन्टी फाय पर्सेंट बुकिंग झालेले आहेत, ट्वेंटी फाय पर्सेंट बाकी आहे.
हा, बाकी आहे.
ठीक आहे. ट्वेंटी फाय पर्सेंटमध्ये पण आमच्याकडं इन्क्वायरी येते की हे कितीला, हे कितीला, बार्गेनिंग चालू आहे.
बरोबर. हां,
त्याच्यामध्ये ज्या ज्या व्यक्तीला आवडतो त्या व्यक्तीला आपण प्राईस निगोशिएबलमध्ये करून देतो.
करून देतो म्हणजे ए- एकदमच.
एक फिक्स प्राईस आमची आहे ना असं नाही, पण ज्या हिशोबाने आम्हालाही दोन पैसे सुटतील, ठीक आहे, त्या हिशोबाने आम्ही करून देतो.
हां. बरोबर. हां.
प्राईस निगोशिएबल आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, काही विषय नाही आहे,
हम्म. म्हणजे सा साधारण साधारण माणूस किंवा मध्यमवर्गीय असेल तो आपल्या गण लाडक्या गणरायासाठी हे मकर घेऊ शकतो.
आरामशीर घेऊ शकता. माझ्या इथं अवेलेबल आहे तीन हजारापासून तीस हजारापर्यंत किंवा वन लॅकपर्यंत.
हां.
तुम्हाला जशी तो आपली कॅपॅसिटी की जसं आपल्याला पाहिजे घरामध्ये की मला बाबा माझ्या गणरायासाठी आता छोटंसं पाहिजे, थोडंसं मोठं पाहिजे, दोन फुटाचं पाहिजे, अडीच फुटाचं पाहिजे किंवा सहा सहा बाय सहाचं पाहिजे, पंधरा बाय पंधराचं पाहिजे, जसं आपला गणराया घरी येतो त्या हिशोबाने जर तुम्हाला पाहिजे नसेल त्या हिशोबाने कस्टमाइज करून तुम्हाला अवेलेबल करून देतो.
बरोबर. हम्म. बरोबर. हां. अवेलेबल करून देऊ.
तुम्हाला जो कलर पाहिजे, जे फ्लॉवर्स पाहिजे किंवा जे प्लांट्स तुम्हाला अवेलेबल पाहिजे त्या प्लांट्समध्ये आम्ही कस्टमाइज करतो.
बरोबर. हम्म.
असं नाही की जे आमच्याकडे पॅटर्न्स आहेत तेच मध्ये. जर तुम्ही एखादा पॅटर्न आणसाल की दादा मला या पॅटर्नमध्ये करून भेटेल का, तर आम्ही तेही सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करेल.
पाहिजे. हां.
त्या टायमिंगला तुम्हाला त्याची प्राईजही सांगेल की मॅडम या किंवा सर याची एवढी एवढी प्राईज होईल आणि एवढे एवढं तुम्हाला बजेटमध्ये बसेल.
प्रोव्हाइड करू शकतो. हम्म. हम्म. प्राईस होईल. हां.
ठीक आहे, जेवढं बेस्ट होईल तेवढं आम्ही डिस्काउंटमध्ये करण्याचा प्रयत्न करू.
करण्याचा प्रयत्न करा. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलेलं आहे. तर नक्कीच मी आम आपला माणूसच्या प्रेक्षकांना जे डोंबिवली अस- डोंबिवलीमध्ये असतील किंवा डोंबिवलीच्या बाहेर असतील ते देखील इकडे येऊ शकतात, भेट देऊ शकतात आणि तुम्हाला स्वस्त दरात किंवा मी असं म्हणेल की तुम्हाला परवडणाऱ्या दरात इकडे मकर मिळतील. जाता जाता एवढाच प्रश्न की मराठी माणूस म्हटला की तो व्यवसायात जात नाही, तो नोकरी पत्करतो. तर तुम्ही एक अ, मराठी माणूस म्हणून अ, लोकांना काय आवाहन कराल किंवा मराठी तरुणांना काय आवाहन कराल?
आव्हान नाही करत, मी रिक्वेस्ट करेल. आव्हान करणं म्हणजे ते वेगळं होऊन जातं.
हां.
रिक्वेस्ट म्हणजे ट्राय केल्याशिवाय काय भेटत ना. एकदा ट्राय करा, एकदा एकदा पडचाल, दोनदा पडचाल, घरच्यांना कन्व्हिन्स करा की मला पप्पा हे करायचं, आई मला हे करायचं, एकदा ट्राय करून बघा.
बरोबर. हम्म.
जर तुम्हाला होलसेलमध्ये पण करायचं असेल त्यासाठी पण आपण अवेलेबल आहे, पण सध्या नाही, कारण की सध्या सीझनचा पिरियड आहे.
हम्म. हां. हां.
आता आल्यानंतर तुम्हाला मी होलसेलचे प्राईस देऊ शकत नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर ना तुम्ही मला म्हणसाल की दादा मला याची प्राईस द्या, ग्रीन मॅटची प्राईस द्या, तुम्हाला मी अवेलेबल करून देईल.
करून दे.
वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपल्याकडे त्या प्राईस अवेलेबल असतात, ऑफ सीझनलाही आणि ऑन सीझनलाही.
हम्म. ऑन सीझन.
पण ऑफ सीझनला आला तर तुम्हाला जास्त डिस्काउंट मिळेल ऑन सीझनपेक्षा, because on सीझनमध्ये आम्हालाही रेट थोडा हाय करून भेटतो होलसेलरकडून.
बरोबर.
तर ती प्राईस मी जी तुम्हाला सांगाल पन्नास रुपये मीटर, सत्तर रुपये मीटर, तीस रुपये मीटर, ती तुम्हाला सीझनमध्ये अवेलेबल करून देऊ शकत नाही.
हम्म. करून देऊ शकत.
पण ऑफ सीझनमध्ये तुम्ही आलात तर मलाही पुढच्या व्यक्तीला निगोशिएबल करता येईल आणि तुम्हाला एक धंदा छोटासा टाकता येईल.
बरोबर.
त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बिंदास येऊन भेट करू शकता, बिंदास येऊन बोलू शकता की दादा मला हे करायचं आहे, चोवीस तास अवेलेबल असेल.
बरोबर. खूप चांगल्या पद्धतीने आपल्या दादांनी सांगितलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून या व्हिडिओच्या स्क्रीनमध्ये आपण दादांचा नंबर देणार आहोत, त्या नंबरच्या माध्यमातून तुम्ही त्यामुळे संपर्क करू शकता. आणि जर तुम्हाला एखादं ह्यातलं डेकोरेशन आवडलं असेल तर तुम्ही इकडे संपर्क करून आपलं आवडतं डेकोरेशन इथे बुक करू शकता, एवढंच मी सांगतो. तर सर्वांनी काळजी घ्या, कारण जाता जाता एवढंच आवाहन करतो की आपल्या महिलांवर, लेकीबाईंवर काही हल्ले होत आहेत, तर त्याच्यासाठी आपण गणरायाकडे प्रार्थना करूया की त्यांना शक्ती देऊ दे आणि आपल्या नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा आपला माणूसच्या माध्यमातून मी विनंती करतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस व्ही एम युट्यूब चॅनल. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.